नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण hotel style वेज मराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल गरम करून त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. अशा पद्धतीने उभे चिरून घ्यायचे आणि आता हा कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतून झाला की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, त्याही परतून घ्यायच्यात. आणि आता यामध्ये पाच ते सहा चमचे खोबरं टाकायचे, तीन मोठे चमचे तीळ आणि आता हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व परतून झाले की यामध्ये सात ते आठ काजू टाकायचे, दोन मोठे टोमॅटो. आता हे सर्व छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मिश्रण पाच ते सहा मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपण वडे करून घेऊयात. तर त्यासाठी एक कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे, एका भांड्यात काढून घ्यायचा. एक मोठी वाटी बारीक चिरलेला गाजर टाकायचा आहे, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यात हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे, तीन चमचे धना पावडर, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे किचन किंग मसाला, पाव चमचा हळद आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता मीठ टाकून झालं की हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, एक वाटी मैदा टाकायचा आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ह्या सर्व मिश्रणाला असं व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व पीठ मळून झाल्यावर ह्याचे असे चपटे व्यवस्थित असे वडे करून घ्यायचे. तर उभट आकाराचे असे वडे करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वडे करून घेऊयात. आणि आता इथे सर्व वडे करून झालेले आहेत. तर आता हे सर्व वडे तळून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून छान असे खरपूस तळून घ्यायचे.
तर इथे दोन्ही साईडनी वडे छान असे खरपूस तळून झाले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे. तर इथे सर्व वडे तळून झालेले आहेत. आता तवा गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये एक चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. आणि आता तूप गरम झालं की एक चमचा बेसन पीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवून हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. छान असा सुगंध सुटला की समजायचं बेसन पीठ छान असं भाजलं गेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बेसन पीठ छान असं भाजून झालेलं आहे. तर आता हे काढून घेऊयात. आता कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यात एक चमचा जिरे टाकायचे. जिरे छान असे तडतडून द्यायचे. तर इथे जिरे छान असे तडतडले आहे. यामध्ये दोन बेडगी मिरच्या टाकायच्या. आता या मिरच्या परतून घ्यायच्या. आता ही मिरची परतून झाली की यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. आता हे सर्व वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे वाटण छान तिथं परतून झालेलं आहे. आता यामध्ये भाजलेलं बेसन पीठ टाकायचं आणि आता हे बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. दोन चमचे किचन किंग मसाला, एक मोठा चमचा बेडगी मसाला, दोन चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद. आणि आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता यामध्ये गरम पाणी टाकून हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर सर्व मसाला व्यवस्थित या पाण्यात मिक्स करून घ्यायचा. आणि ते सर्व मसाला व्यवस्थित असा मिक्स करून झाला की झाला आपला इथे रस्सा तयार. आता याला उकळी येऊन देऊयात. तर इथे रश्श्याला छान अशी उकळी आली आहे आणि आता आपण भाजी सर्व करूयात. तर एका प्लेटमध्ये हा रस्सा टाकून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये तयार केलेले वडे ठेवायचे आणि झाली आपली वेज मराठा भाजी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. धन्यवाद.